तीस डिसेंबरचा आज आपण शतपावलांचा व्हिडिओ बनवतोय. शतपावलांचा व्हिडिओ जेव्हापासून आपण बनवायला चालू केलाय तेव्हापासून बऱ्याच लोकांना रिझल्ट यायला लागलेत. जर नवीन लोक कोण पाहत असाल तर लक्षात ठेवा, आपण जेवल्यानंतर लगेच झोपत होतो किंवा एकाच ठिकाणी बसत होतो टी व्ही किंवा मोबाईल बघत. तर त्याच्यामुळे काय होत होतं, आपल्या खाल्ल्यानंतरच्या काहीच हालचाली होत नव्हत्या. त्यामुळे जे काही खाल्लंय ते रात्रभर आता आपण झोपणारच आहे, तर ते फॅटमध्ये स्टोअर होत होतं. त्याच्यामुळे तुमचं पोट सुटत होतं, fat वाढत होती, वजन वाढत होतं. हे बरेच दिवस झाला आपला शतपावलांचा म्हणजे जो काही हे चालू आहे प्रोग्राम, त्याचे बऱ्याच लोकांना फायदे पण आलेत असं मी म्हणत नाही. बऱ्याच लोकांचे मेसेज आणखीन फोन पण आलेत. आता माझे मला फोन आणि मेसेज येतात कसे, तर मी ऑलरेडी माझ्या लहान लहान शॉर्ट्सवरती माझा मोबाईल नंबर टाकलेला असतो, त्याच्यातून सांगतोय. असं अंदाजे मनाचं काही सांगत नाही. आता राहिली गोष्ट, काही ठिकाणी आपण असं पण बघतो की जेवल्यानंतर कुठे कोण व्यायाम करतं का, तर हा व्यायाम नाही, मी शतपावलांचं सांगतो. शतपावले म्हणजे हलका हलका आपण चालतोय, ह्याच्यामध्ये आपण वज्रासनामध्ये पण बसू शकतो. आणि हे सांगत सांगत मी व्यायामाबद्दल, आहाराबद्दल माहिती सांगत असतोय. त्याच्यामुळे तुमचा कुठेही कोणाचाही बिनकामाचा वेळ जाणार नाही याची काळजी घेतली जाते. की तुम्ही माझा व्हिडिओ बघून तुम्ही बिनकामाचं तुमचे दहा मिनिटं वाया गेले असं होणार नाही. आपण दोन्ही पण करतोय. तुम्हाला शतपावले पण करा म्हणून सांगतोय, <clears throat> शतपावले करताना संपूर्ण कुटुंबासोबत करा हे पण सांगतोय, आणि त्याच्यासोबत जी काही माहिती सांगतोय ते तुम्हालाच उपयोगी आहे. कारण प्रत्येकाच्या घरात भरपूर म्हणजे भरपूर अशा गैरसमज आहेत की व्यायामाबद्दल आणि आहाराबद्दल. मग आपण काहीतरी प्रोडक्टच्या नादाला लागतो, आपण नादाला लागत नाही, कोणी तर तुमच्याकडे येतच. आणि अशी एकही व्यक्ती बऱ्यापैकी सापडत नाही, क्वचित एखादी असेल की म्हणजे कुटुंब की त्या घरात कुणाचं वजन वाढलेलं नाहीच. तुम्ही किती जरी असलं तर तुम्हाला सांगितलं जाणार तुमचं उंचीपेक्षा वजन जास्त आहे, म्हणजे तुमच्या उंचीला जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा काही ना काहीतरी वजन जास्त आहे, हे शंभर टक्के ठरलेलंच आहे. कारण तुमच्या गळ्यात काहीतरी घालायचं आहे आणि ते सगळं झाल्यानंतर परत तुम्हाला आणखी व्यायाम करून घेतला जातो आणि तो व्यायाम ही मोफत घेतला जातो बरं का. आणि आपण त्या मोफत व्यायामाबद्दल कधी विचार पण करत नाही की आपल्या गळ्यात किती रुपयाचे औषध आपण घेतलेत, की जेणेकरून आता बरेच लोक सांगतात की त्या प्रोडक्टच्या नादात, त्या औषधाच्या नादात आपलं दोन तीन महिन्याचं घरातलं राशन येतं, म्हणजे आपला किराणा माल येतो त्या दोन तीन महिन्याचा, हे परत लोक सांगतायत. आणि बरं आपल्या घरात पण इतकं भारी न्यूट्रिशन दडलंय, ते फक्त बॅलन्समध्ये घ्यायचं आहे, घरातलं काय बंद करायची गरजच नाही. मग त्याच्यासोबत आपण काय करतो हेच माहीत नसल्यामुळं मग ते आपण सांगतोय. दररोज आपल्या लहान लहान शॉर्ट्स व्हिडिओ असतात, त्याच्यामध्ये आपण सांगत असतो काय करायचं काय नाही करायचं. दिवसभरामध्ये लहान लहान हालचाली पण करा, सकाळी संध्याकाळी चांगला व्यायाम करा.
आत्ताच आपण ह्याच्यामध्ये सुद्धा लाईव्ह चालू केले. आत्ता आजच पहिली बॅच झाली आपली, सायंकाळी साडेपाच वाजता घेतलेली होती. रॉयल फिट या नावानं आपण प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन घेतलंय, ते चालू केलंय. ते तुम्ही चालू करून म्हणजे जर ज्यांना कोणाला जास्त वेळ workout करायचा आहे, प्रॉपर पंचेचाळीस मिनिटं तीस मिनिटाच्या पुढचं, त्याची फी पण ठेवलेली आहे, फक्त दहा रुपये ठेवलेली आहे. नाम मात्र एक कप चहाची किंमत असेल थोडक्यात ती. दहा रुपयामध्ये तुम्ही संपूर्ण कुटुंबातील व्यक्ती मोबाईल लावून पुढे बघू शकता, व्यायाम करू शकता. तो व्यायाम केलाच पाहिजे असं काही नाही. हे दररोजचे आपले मोफत व्यायाम आहेत, ते पण बघून कराच. आणि जरी तो व्यायाम केला तरी समजा तुम्ही एक टाइम कोणत्या तरी वेळेला तो व्यायाम केला तर बाकीच्या वेळेला पण जे आपण व्हिडिओ यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती जे अपलोड करतोय ते व्हिडिओ पण तुम्ही बघून करा. आणि कारणं मात्र काय सांगू ना, कारणं कारणं सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करा. कधीही नवीन वर्षाची, नवीन आठवड्याची, एक तारखेची वाट बघायची नाही. तुम्हाला ज्या वेळेस वाट जो मोबाईल आलाय ना पुढे तुमच्या समोर व्हिडिओ व्यायामाचा, व्यायाम चालू करा. आणि हा जो व्यायाम प्रकार आहे तो शतपावलांचा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधी पण जेवल्यानंतर करू शकता. त्यामुळे त्याला तर काही कारण देऊ नका. तुम्हाला फक्त काय गरज आहे, ॲक्शन घ्यायची गरज आहे. तुम्ही जर परफेक्शनच्या नादाला लागला की तुम्ही परत म्हणणार आम्ही जेवलोय आत्ता, हे करू का तसं करू का. कारणं बंद केली पाहिजेत. कारण मग मस्त बाकीचं तुम्ही मस्त यूट्यूबला व्हिडिओ बघाल की लिफ्टचा वापर करू नका, पायऱ्या चढा, बऱ्याच गोष्टी काय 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 सकाळी एवढं किलोमीटर चाला. पण आत्ता या म्हणजे दैनंदिन जीवनात लोकांचं असं झालं की घराच्या बाहेर पडायचं म्हणजे पण प्रॉब्लेम चालू झाले. घरात बसलेल्या ठिकाणी जिथं उभं राहायला येतंय, खुर्चीवर बसलाय, झोपला असला तरी पण आपण हालचाली करू शकतो. इतके आपले लहान लहान व्हिडिओ आपण अपलोड केलेत, त्याचा फायदा घ्या, फायदा करून घ्या. फक्त कारणं सांगू नका, कारणं सांगून काही उपयोग होणार नाही. कालचा दिवस आज आपल्याला भरून काढता येणार नाही, पण तुम्हाला कालचं झालेलं नुकसान जे काय आर्थिक असेल काय असेल ते कुठेही तुम्ही भरून काढू शकता. पण शरीरासाठी जो गेलेला वेळ आहे तो वेळ आपण भरून काढू शकत नाही. कारण सगळं करता येतं पण वेळ मात्र आपल्याला परत आणता येत नाही. मग तुम्ही वेळ का घालवताय? तुम्ही दररोज तुम्हाला ज्या दिवशी ज्या ज्या ठिकाणी जेवढं शक्य आहे त्या लहान लहान हालचाली करायला चालू करा. कारण आपल्याला आपलं शरीर आहे, आपल्याला जपायचं आहे, आपल्याला आपल्या घरचंच खायचं आहे, आपलंच पोट कमी करायचं आहे, आपलंच वजन कमी करायचं आहे. मग दुसऱ्याच कशाला शोधत बसायचं? तुम्हाला कोण आणून देणार आहे औषध? ते औषध काय फुकट येणार आहे का? बरं ते औषध खाल्ल्यानंतर साईड इफेक्ट होणार नाही का? मग कशाला काय गरज आहे आपल्याला त्याची? आपण आपलं घरचं खाऊया, आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, आपल्यालाच घरचं कर खाऊन कमी करायचं आहे. फक्त सुरुवात करा, एक पाऊल उचलायची, बघा तुम्ही कितीही व्हिडिओ बघा, काय असतं बघा, वजन कमी करायला काय लागतं, कमी कॅलरीज खावा आणि कॅलरीज जास्त बर्न करा. मग मी हेच फक्त मी मराठीत सांगतोय, पोट भरून खावा, जरा उलटं सांगतोय. कमी खाण्यापेक्षा मी म्हणतोय पोट भरून खावा आणि दाबून हालचाली करा, भरपूर हालचाली करा, जास्तीत जास्त जसं जसं वेळ मिळेल तशी हालचाली करा, लहान लहान हालचाली करा, तीस सेकंदाची हालचाल करा, चाळीस सेकंद, पन्नास सेकंद, एक मिनिट अशा हालचाली करा आणि पोट भरून खावा म्हणतोय. आणि आणि काही पण खावा, काही पण खावा, पण प्रमाणात लिमिटेडमध्ये खावा. कोणती गोष्ट चांगली लागते म्हणून खाऊत बसू नका. प्रत्येक गोष्टीला लिमिट ठेवा, प्रमाण ठेवा. तुम्हाला कोणतंही पथ्य पाळलंच पाहिजे असं काही मी सांगतच नाही, कारण तुम्ही जेवढे दिवस पथ्य पाळणार तेवढे दिवस तुम्ही चिडचिडेपणा होणार आहे. थोडे दिवस, नव्याचं नऊ दिवस, आपली म्हण आहे ना, नव्याचं नऊ दिवसच तुम्ही करणार, थोडे दिवस झाले की पंधरा दिवस करशीला, महिना करशीला, दोन महिने, तीन महिने, नंतर हळूहळू त्या सवय बंद होतात. कारण आपल्या घरात ती लाईफस्टाईल आपण बदलू शकत नाही ना बारा महिने. कसं असतंय, आपल्या डोळ्यासमोर जे दिसतं ते आपण करतोच. आपल्या घरात तुम्ही चहा सोडला, एक दिवस सोडला, एक आठवडा सोडला, एक महिना सोडला, दोन तीन महिने सोडलं, पण घरात दुसरे जण चहा पितात ते बघून बघून आज थोडा घेऊया का, आज थोडा घेऊया का, अगोदर घेत असाल तर ठीक आहे, तुमच्या मनावर जेवढं कंट्रोल होतं तेवढं चांगलंच आहे, नाही असं नाहीच. पण ह्याला हे पण कारणीभूत आहेत भरपूर गोष्टी, की डोळ्यापुढं काय आहे, घरात जे काय आहे ते आपण खाणार आहे. मग भाकरी आपल्या घरात असणार आहे, चपाती आपल्या घरात असणार आहे, भात आपल्या घरात असणार आहे. मग हे आपण का बंद करायचं आणि तात्पुरतं कुठलं तर औषध आणायचं तात्पुरतं? मला म्हणजे मी म्हणतोय म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही चॅट जीपीटी गुगलला सर्च करा. मी सांगितले की बाबा आज भाकरी खावा, भाकरीचे साईड इफेक्ट बघा, भाकरी खाऊन वजन कमी होते का ते विचारून बघा. तुम्ही दुसरं काय खाऊन तुम्हाला वजन कमी करता येतं का, त्याचे साईड इफेक्ट काय आहेत का ते विचारून बघा. आणि येणारा खर्च आपल्या खिशाला परवडणार आहे का, आपल्या कुटुंबाला परवडणार आहे का, आणि त्याच्या पलीकडं जे खातोय, आता बघा सगळं जग ओरडतंय, जे तुम्ही प्रोडक्ट आणताय ते पण वरडून बोंबलून बोंबलून सांगताय. काय सांगताय की प्रो म्हणजे प्रोसेस केलेलं म्हणजे हे का काय म्हणते त्याला, जेवढ्या त्याच्यावरती प्रक्रिया केल्यात ते फूड खाऊच नका, प्रोसेस्ड फूड खाऊच नका. आणि मग हे ते, ते काय बिन प्रोसेस केलं असतं काय हो? तुम्ही जे औषध आणलंय ते काय शेतातनं आणले लगेच तुमच्याकडे दिलंय काय?
म्हणजे किती साधं गणित असतंय बघा, साधं गणित आहे. किती म्हणतात हे खाऊ नका, प्रोसेस सगळं जंक फूड प्रोसेस केलं, फूड टाळा टाळा टाळा, आणि ह्यांनी काय जादू करून शेतात काढलं आपल्याकडे दिलंय का? मग हे जर तुम्ही लॉजिक लावलं, साधं गणित लावलं तर तुमच्या लक्षात येईल आपण कुठं चुकतोय. तर गंडायचं नाही, चुकायचं नाही, घरातलंच खायचं आहे. कुठलंही प्रोडक्ट खाऊन वजन कमी करायला आता लागू नका, तात्पुरता रिझल्ट काढू नका, पश्चाताप करून घेऊ नका. घरातलं खायचं आहे, घरातलं खाण्यानं काही साईड इफेक्ट होत नाहीत. व्हिडिओ आता खूप मोठा होईल, आपला व्हिडिओ दहा मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे थोडंसं वीस पंचवीस सेकंद राहिलेत. काळजी करायची आहे का घ्यायची आहे हे बघा, करत बसू नका काळजी घ्या, काय खायचं आहे आणि हालचाली करायच्यात. फक्त कारणं कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच चांगल्या चांगल्या माहितीसाठी फॉलो करा. ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन जॉईन व्हा. रॉयल फिट नावाचं ॲप्लिकेशन चालू केलेलं आहे. अधिक माहितीसाठी माझा नंबर आहे त्र्याण्णव एकाहत्तर तीस तीस तीस, कॉल करू शकता. त्यामुळे कारणं सांगू नका, व्यायामाला सुरुवात.